मुंबईकडे निघालेल्या बंजारा ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झाला आहे. कासोडा फाट्याजवळ सिमेंट टँकरने ट्रॅव्हल्सला जोरदार धडक दिल्याने ही दुर्घटना घडली आहे. या अपघातात एकूण चार जण जखमी झाले असून अपघातानंतर गुंज रस्त्यावर वाहतुकीचा ताण निर्माण झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली आहे.
मुंबईकडे निघालेल्या बंजारा ट्रॅव्हल्सला कासोळा फाट्याजवळ मोठा अपघात झाला. विरुद्ध दिशेने येणाऱ्या सिमेंट ट्रॅक्टरने ट्रॅव्हल्सला समोरून जोरदार धडक दिल्याने ही दुर्घटना घडली. घटनेचा जोर एवढा प्रचंड होता की ट्रॅव्हल्सचा पुढील भाग पूर्णपणे चिरडला गेला. अपघातात ट्रॅव्हल्स चालक, एक महिला प्रवासी आणि ट्रॅक्टर चालकासह चार जण गंभीर जखमी झालेत. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. या अपघातामुळे गुंज रस्त्यावर वाहतुकीचा मोठा ताण निर्माण झाला होता. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. वाहतूक शाखेचे प्रमुख निलेश शेंबडे यांनी घटनास्थळी धाव घेत स्वतः वाहतूक नियंत्रणात आणली. दरम्यान पोलिसांनी अपघातस्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.